आमचे परममित्र, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, माजी उपनगराध्यक्ष माननीय श्री अजितदादा गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक केदार भोसले, अक्षय पाटील, भूषण भिंगारदेवे. वैभव पाटलांपाठोपाठ जयश्रीताई भाजपात. भाजपाने उडवला दुसरा धमाका. जयश्रीताई पाटील भाजपमध्ये जाणार. वसंतदादांच्या घराण्यातील कोणी आमच्या पक्षात येत नव्हते, याचे शल्य जयश्रीताईंनी भरून काढले. चंद्रकांतदादा पाटील यांचे वक्तव्य. दादांच्या उपस्थितीत भाजप नेत्यांचे विजय बंगल्यावर जाऊन जयश्रीताईंच्या निर्णयाचे स्वागत. वसंतदादा बँकेच्या अडचणीतून सर्वांना सोडवण्याचे दादांचा सुतोवाच. अजितदादांच्या पक्षात जाता जाता जयश्रीताईंचा युटर्न. सांगली महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मोठा निर्णय.